आपल्यासोबत एक शेतकरी आहेत. सर, प्रेक्षकांना आपला थोडक्यात परिचय आणि पत्ता सांगावा.
माझं नाव नरेश काळे.
हा,
आमची बाग आहे वसंत बाग म्हणून.
तालुका?
आम्ही नेकनूर इथे आमची बाग आहे, तालुका जिल्हा बीड आहे.
हम्म. हम्म.
आम्ही नवीन प्रयोग केलेला आहे की सीताफळ आणि रामफळ याचं मिश्रण मिक्सिंग असं हे हनुमान फळ म्हणून ह्या फळाला प्रसिद्ध आहे.
हा. हम्म. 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 हनुमान फळ म्हणून प्रसिद्ध आहे. हा.
आणि आम्ही स्वतः स्टॉल लावून इथं आमच्या समोरच रोड आहेत, रोडवर आम्ही स्टॉल लावून विक्री त्याची करतो.
हा. हम्म. नेकनूर मांजरसुंबा हायवेवरच सरांचा स्टॉल आहे.
हाय स्टॉल हा, आणि त्या स्टॉल समोर आम्ही आपल्या स्टॉलवर विकत राहतो.
हा. विकत राहतो. हम्म.
100 रुपये असं प्रति किलोनी फळ विकल्या जातं.
हा, विकलं जाते.
आणि फळ इतकं छान आहे चवीला की ते खाल्ल्यानंतर ऑटोमॅटिक कस्टमर म्हणतो आम्हाला अजून एक किलो खा पाहिजे होतं तर 2 किलो घेतो मी, कारण की ते चवीला खूप खूप गोड आहे.
हा, 2 किलो लागते. चवीला चांगला आहे असं आहे का?
हा, चवीला छान आहे ते.
आणि याची साईज पण खूप मोठी आहे.
हा, साईज हा अर्धा किलो पासून 1 किलो, 1.5 किलो, 2 किलो पर्यंत ते ह्याची साईज फळ जाते.
फळ जाते.
हा,
तर चला आता पाहूया की सर या ह्याची कल्पना किंवा सुरुवात कसं काय तुमच्या डोक्यात आली की आपण हे फळ करायला पाहिजे, आयडिया काय आली?
हे तर एक आमचे मित्र आहेत.
हा.
हा, मित्राकडून आम्हाला कळालं, अविनाश पांचाळ त्यांचं नाव आहे.
हम्म. बर. हा.
हा, त्यांच्याकडून हे आम्हाला संकल्पना आली की ते म्हणले तुमची शेती आहे, शेतीमध्ये तुम्हाला सीताफळाचं आणि ह्याच्यासाठी उपयुक्त अशी शेती आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर मग आम्ही बोर मारला, बोरला बी एवढं काही विशेष पाणी नाही, उन्हाळ्यामध्ये फक्त आमचा अर्धा तास बोर चालतो, तेवढ्यावर आम्ही ही बाग फुलवलेली.
हम्म. हा. हा.
आणि सीताफळ ही जात ह्या सुपीक जमिनीसाठी
हम्म. हम्म. खडकाळ किंवा अशा कमी पाण्याच्या जागेवर सुद्धा येते.
खडकाळ, हा हा, त्याच्यामुळे मग आम्ही म्हणलं हा निर्णय घेतला, प्रयोग केला.
हा, निर्णय घेतला. कुठून कुठून मिळाले आपल्याला हे फळ रोप?
साताऱ्यामधून पुन्हा आमच्या मित्रा थ्रू हे आम्हाला रोप तयार होऊन मिळाले.
बर. एक रोपची किंमत सहजासहजी किती होती त्यावेळेस?
त्यावेळेस 30-40 रुपये पर्यंत एक रुपया आम्हाला खर्च, म्हणजे याने आणायचा त्याचा खर्च सहित पडलं ते.
आता किती एकर बाग आहे आपली?
हा,
बर, आता सध्या किती एकर आहे बाग?
हे बाग आहे आता सध्या 2 एकर मध्ये.
2 एकर मध्ये. चला मित्रांनो, पाहूया आपण की कशा पद्धतीनं सरांना जिद्दीनं हे नवीन फळ घेतलेलं आहे. आता असं फळाची बाग आपल्याकडे नाही, वातावरण नाही, तरी पण तुम्ही धाडस केले. मग ह्याच्या विक्रीचं वगैरे पूर्ण माल विकतो का, किंवा कसं तुम्ही हे घेतला की नाही आता आपण ह्याला मार्केटमध्ये विकू किंवा नवीन फळ घेऊ?
तर हा
मार्केट तर दुसऱ्या फळांना अवेलेबल आहे, याला नाही. हा.
हा ह्याला थोडं मार्केट थोडं नसल्यामुळे आम्ही काय केलं की बा ही तर ग्रामीण भागात थोडं ह्याला एवढं मार्केट नाही, पण पुणे मुंबई सारख्या ठिकाणी
हा. हा. हम्म. हम्म. हे का मित्रांनो, आपण जवळ येऊन पाहू शकतात की कशा पद्धतीनं हे मोठं फळ लागलेलं आहे. ओके, मनानच निघून पडलं, हे पिकलेलं आहे.
हा पिकलंय ते, पाड आहे, पाड.
<laughs> हो का, जरा हा, पहाड लागलेला आयताच, हो का, हात लावला की पडला खाली.
हा, काही पाड आहे आणि एवढं हा पडला.
आणि ह्या पद्धतीनं बघा किती मोठ्या प्रमाणात ह्या खोडाला लागलेले हे फळ आहेत. ज्या शेतकऱ्यांना किंवा तरुण उद्योजकांना याची माहिती घ्यायची, सर एकदा आपला नंबर सांगा की जेणेकरून लोकांना माहिती आपल्याला विचारण्यात येईल, किंवा सांगा नंबर एकदा मोबाईल.
माझा मोबाईल नंबर आहे 9922334434.
हम्म. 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 वा, खूप सोपा नंबर आहे. तर सर आता एकूण तुम्हाला किती खर्च आला ह्या बागेसाठी सुरुवातीला?
सुरुवातीला खर्च 60,000पासून सुरुवात झाली, तर नंतर आपलं वर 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 ते आपल्याला लागत गेला वर वर लाख 1 लाख पर्यंत सुरुवातीच.
लागत गेला खर्च. ठिबकसाठी किंवा खर्च
हो, सुरुवात 60 पासून केल्यानंतर मग ठिबक करत गेलं, पुन्हा लाख झाला, पुन्हा 1.5 लाख, असं वरवर खर्च वाढत गेला.
बर.
पण 2-3 वर्षानंतर फळ चालू झालं.
3 वर्ष लागले का याला?
3 वर्षानंतर पुढं फळ लागलं. आणि आम्ही ह्याची कटाई करतो प्रत्येक वर्षी मे महिन्यामध्ये ह्या बागेची कटाई असते. तर मे महिन्यात कटाई करायची, जेवढी कटाई आपण करतो तेवढं फळ चांगलं लागतं.
चांगलं फळ वाढत.
हा.
बर.
आणि जे डंक मारणारी एक आळी असते, डंक मारणारी आळी असते, त्यामुळे हे असे आम्ही ट्रॅप लावतो.
हा, चला या. ट्रॅप म्हणजे याच्यामध्ये हा
हा हा, ह्या आळीमुळं, ह्या आळीने जर डंक मारला तर फळ खराब होतं.
हा
त्यामुळे आपण हे त्याच्या सुरक्षेसाठी असे ट्रॅप आहेत.
हा, म्हणून त्याच्या सुरक्षेसाठी याला खर्च वगैरे काय?
हा हा, हे स्वस्त आहे, असं एवढे काय महाग नाही.
हा, आणि याच्यासाठी मार्गदर्शन वगैरे कोणाकोणा अगोदर घेतलं का, किंवा त्या मित्रांनीच माहिती सांगितली?
हा, माझ्या मित्रांनीच, त्यांचं अविनाश पांचाळ नाव आहे, त्यांच्याकडून मला सगळी माहिती मिळाली.
बर.
तसं तसं आम्ही लागवड करीत गेलो.
बर. तर आता हा आपला पहिलाच लॉट आलेला आहे मार्केटला का याच्या अगोदर पण दुसरा आलेला आहे?
नाही, हा दुसरा आला, दुसरा. हा,
तर पहिल्या लॉटमध्ये आपल्याला उत्पादन किती झालं किंवा किती त्याचा फायदा निघाला?
पहिल्या लॉटमध्ये आमचा जवळपास जेवढा खर्च झाला त्यातला तर पाऊण खर्च आमचा जवळपास निघत गेला.
एक वार्षिक जर उत्पन्न विचारलं ॲव्हरेज सरासरी तर किती निघाला असेल?
हा, त्याचा ॲव्हरेज सरासरी 2-2.5 लाखापर्यंत जात आहे.
बर.
हा,
आणि आता हे किती दिवस याचा कालावधी राहतो ह्या फळाचा?
आता ह्या फळाचा कालावधी, हा आता हे सुरुवातच आहे.
सुरू कोणत्या महिन्यात सुरू होतात?
आता ही आता चांगलं 2 महिने ह्याचा 1-1.5 महिना ह्याचा कालावधी चालेल. हा हा,
कालावधी राहते. आणि कुठल्या मार्केटला जास्त विकले जातात ही फळं?
ही फळं मुंबईकडे.
मुंबईकडेच का?
हा,
आणि एका झाडाच्या मधले अंतर किती आहे दोन्ही झाडाच्या मधली लागवड?
दोन्ही झाडाच्या मध्ये अंतर 10 फुटापर्यंत आहे.
आणि याच्या पाल्यामुळे हे फळ तर काय दिसतच नाही.
हा, पाला भरपूर आहे, त्यामुळे फळ दिसत नाही, पण
हा, हे बघा, इतर खाली आल्यानंतर सगळे फळं दिसायला लागतात.
फळ भरपूर आहे. हा, पण ते दिसत नाही.
हा, भरपूर फळ आहे.
हा,
एका झाडाला ॲव्हरेज किती निघतंय फळ किलो? या इकडून या.
किलोमध्ये एका झाडाला, किलोमध्ये एका झाडाला बघा तरी 50-60 किलोचा अंदाज जरा.
अंदाजा. हा, खूप मोठ्या मोठ्या साईजचे आहेत फळ हे.
हा हो हो, साईज खूप मोठी आहे.
आणि हे अंतर किती सांगितलं तुम्ही दोन्ही मध्ये?
10-12 फूट आहे.
आणि मध्ये आंब्याची पण लागवड केलेली दिसते.
हा,
ठीक आहे. याला मग नुकसान किंवा दुसरं एक रिस्क काय काय आहे आपल्याला जर पाहायचं म्हणलं तर हे पहा मित्रांनो, जवळ येऊन आपण पाहत आहोत की कशा पद्धतीने हे मोठ्या प्रमाणाचं सीताफळ आणि रामफळाचं मिक्सिंग करून तयार करण्यात आलेलं, आपल्या साध्या भाषेत त्याला हनुमान फळ असं म्हटलं जातंय. सरांनी या अंतरासाठी मध्येच एक आंतरपीक म्हणून आंब्याची लागवड केलेली आहे. आणि सर मग आता ह्याची विक्री तर एक महिना किंवा मग आपल्याला दररोजची विक्री तुमची कितीपर्यंत जाते सरासरी?
दररोजची विक्री आमची 10-15 10-15 हजारापर्यंत चालते.
नक्की.
हा.
आणि विकण्यासाठी इथंच तुम्ही स्टॉल लावलेला आहे.
हा, समोर स्टॉल आहे.
तर बरेच शेतकऱ्याचं म्हणणं आहे की काही लोक आहेत की जास्त आगाव इन्कम सांगतात किंवा वरचढ माहिती सांगतात. आपल्याला एकदम प्रेक्षकांना खरी माहिती सांगायची.
हा.
तर हे सीताफळ आणि आता हे रामफळाचं जे फळ आहे, तर हे आपल्या इकडं कुठे कुठे जास्त मोठ्या प्रमाणात पिकवलं जातं इकडं आपल्या क्षेत्रामध्ये? कुठं उत्पादन घेतलं जातं इकडं जास्त?
आपल्या बालाघाटावर आहे सीताफळाचं चांगल्या चांगल्या प्रकारे उत्पन्न घेतलं जातं.
जास्त घेतलं जातं. हम्म. हम्म.
पण ते सीताफळ आपलं हनुमान फळ नाही, ते गावरा, हा, ते ओरिजिनल गावरानचं ते जास्त असं उत्पन्न घेतलं जातं.
हम्म. ते ओरिजिनल गावरान सीताफळ. हम्म. याला तोडणीला वगैरे लेबरचा खर्च?
लेबरचा खर्च राहतो आहे ना. हा,
हम्म. किती पूर्ण आता तोड झाली काय कटई एकदा दोनदा नाही?
एकच कटाई झाली याची.
एकच झालेली का?
हा हा, लेबर लावा लागते तर लेबरचा खर्च आहे.
हम्म. हम्म. आणि तुमच्यासोबत पार्टनर वगैरे आहेत का? तो वैयक्तिक तुमचेच आहे सर्व हे?
नाही कुणी, आपलं वैयक्तिक आहे.
वैयक्तिकच आहे का?
हा.
आणखीन इतर कोणते कोणते फळ आहेत आपल्याकडं इथं? तर हे कशाचं फळ आहे?
हे सफरचंद, सफरचंदाचं झाड लावलेलं आहे.
सफरचंदाचं आहे का? किती आहेत झाड असे सफरचंदाचे?
4-5 आपण नवीनच प्रयोग की बाबा चला वाढ.
नवीनच आहेत का? वाढ तर चांगली झाली झाडाची.
हा,
हे पहा मित्रांनो, हे सफरचंदाचं झाड आहे जे काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तर भारतामध्येच येत आहे. पण आपल्या मराठवाड्यात काही संकरित जातींची सुद्धा निर्मिती झाली. याला फळ वगैरे लागलं होतं का?
फळ अजून नाही लागले. हा, नाही लागले.
नाही लागलेलं. ठीक आहे. हे कशाचं आहे?
ते आपलं फणस, फणस, फणसाचं आहे.
फणस आहे का? बर.
फणस
आता ह्या झाडाची आता कटाई कधी होणार? त्या पाल्याची वगैरे पानांची कटाई कधी होणार?
आता उन्हाळ्यामध्ये
उन्हाळ्यामध्येच का? ठीक आहे. आणि आता हे जे फळ लागलेले आहेत, तर ते एकत्रच, हा
मार्च मध्ये आता पाला झडतो, मे मध्ये आपल्याला बागात सगळी कटाई करायला लागते.
एकत्रच आपल्याला हे कट करता येत नाहीत का फळ? आता समजा भरपूर आता हे कसे ओळखायचे? पिवळे झाल्यामुळेच कटाईला आले म्हणून समजायचे का? पांढरे झाल्यावर.
हा, असं गाबळ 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 होतो आपल्या सीताफळासारखाच.
हा
हा, सीताफळासारखं त्याला हे झालं की लक्षात येतं की ते आपल्याला आता हे पिकायला कटईला आले म्हणून.
हा हम्म. अनिल सर इकडून घ्या, हे का इकडून घ्या.
हो का, हे बघा आता हे कटईला आलाय सर.
हा, कोणतं?
हा, हा कटईला आलेला.
हा, कटाईला आलेला आहे आणि ह्याचा कलर पण हा हा हे हिरवा दिसतोय लगेच आणि ह्या गाबुळा कलर पिकल्यासारखा दिसतो.
हा हा, त्याला टाइम आहे. आणि हा हे कटईला आला, ह्याचा कलर. हा, गाबळा कलर येतो पिकल्या.
आता इकडल्या बाजून तुम्ही हे जरा बघा कसे तुम्हाला या पाल्यामध्ये फळ दिसते.
हा. हम्म.
हे बघा, हे बघा, हे सगळे मोठ्या प्रमाणात लागलेले फळ आहेत.
हम्म.
बरेच फळ पिकलेले आहेत, मनानच खाली पडत आहेत. हे बघा, तर हे जे फळ आहे ते हे पहाडाचं पिकलेलं आहे का?
हा.
दोन पहाड तर आपल्याला सापडलेले आहेत. तर हे पहिल्यांदाच आपण हे मोठ्या प्रमाणात हे फळ आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आणि सरांचा स्टॉल आहे आणि आपण माहिती पण घेऊ शकतात. या ठिकाणी खालच्या बाजूने बघा, हो का, प्रत्येक खोडाला या ठिकाणी बघा कशा पद्धतीने हे सीताफळ लागलेले आहेत.
हम्म.
हे पिकलेलेच आहेत का पूर्ण? म्हणजे काढायला
हा, आता तोडायला आलेली आहे ताई.
बघा जवळून आपण पाहत आहोत.
कसं ह्या फळाचं उत्पादनाचा लोकांचा काय प्रतिसाद आहे? समजा विकत ज्यांनी घेतले किंवा फळ आल्यानंतर काय म्हणले इतर शेतकरी?
सीताफळापेक्षा चांगलं आहे आणि खाल्ल्यावर त्याची चव कळते किती गोड आहे ती.
चांगलं आहे. हा, बर, म्हणजे इतर फळबागापेक्षा समजा रेशीम आहे, त्यानंतर दुग्ध व्यवसाय आहे, त्यासोबत आपण ही फळबाग केलेली आहे, मोसंबी किंवा मग समजा नारळ आहेत किंवा मग जांब आहेत, त्याच्या तुलनेत ही बाग कशी आहे, परवडते का रिस्क घ्यायला? आपण नवीन ह्याचं उत्पादन घेऊ शकतात का?
परवडते,
परवडते.
असं आहे का?
परवडते. फक्त रिस्क एकच आहे आणि शक्यतो हलक्या रानावर लावलेली बरी.
मार्केटिंग करणं, पाण्याची पण याला कमतरता झाली तर तेवढं काय ताण येत नाही.
हा, उन्हाळ्यामध्ये पाणी बंदच करावं लागतं त्याचं, डायरेक्ट पावसाळ्यावरच मग चालू.
हा, बंदच करावं लागतं. हा
आणि आता हे आपण थोडं थोडं पाणी सोडतो त्याला.
हा, आणि मराठवाडा भाग जो आहे आपला तो कमी पावसाचा भाग आहे आणि अशा वातावरणाला, अशा जमिनीला हे सुटेबल राहणारं पीक आहे.
हो,
बर, तर पहिल्या वर्षीच्या आणि या वर्षीच्या उत्पादनात तुमचा खर्च निघून मग आता व्यवस्थित झालं.
सध्या बरोबर चालू आहे म्हणायचं. उत्पादन खर्च थोडाफार राहतो सध्या.
बाकीच्या बागाच्या तुलनेमध्ये ह्याला मेंटेनन्स कमी आहे का?
खूप कमी, खूप कमी, खूप कमी.
खूप कमी ना? फवारणीचा वगैरे खर्च किंवा बाकी काय नाही अंत?
नाही, थोडासा जास्त फक्त फळ आल्यानंतर.
हा, फळ आल्यानंतर.
आणि तो पण जर वातावरणानुसार वातावरण बदललं तर रोगाचं प्रमाण वाढतंय. कधी वातावरण स्वच्छ असलं तर रोगाचं प्रमाण कमी असतं.
आणि पहिल्या लॉटला जेवढं उत्पन्न निघाल त्याच्यापेक्षा यावर्षी जास्त निघण्याचे चान्स आहेत का?
हो, बऱ्यापैकी जास्त. आपल्या याच्यावर असतं, कटेवर असतं ते.
मार्केटिंग हा करणं आवश्यक आहे तरच फळ जास्त विकू शकते महाग.
हा, मार्केटिंग आपल्याजवळ पहिल्यांदा मार्केटिंग बघा, त्या हिशोबानेच लावा, नाही तेवढी रिस्क आहे.
कारण का बाकीचे मार्केटिंग जर नाही केले तर फळ आपलं जेवढं महाग किमतीला जाणार नाही, लोकल लोक कमी किमतीलाच मागतील.
हा.
चालतंय. तर सरांनी खूप चांगली माहिती दिली.